असंही बाळ्याचा मामा त्याच वाडीत राहायचं. असं 4-5 आठवड्यानं पळायचं की मामाकडे. असंच एकदा गेलं मामाकडे, चांगलं 2 दिवस राहिलं. घरात मामाची मामी, ती मामीच की हो, मामी जरा लाडन बायाला बाळासाहेब म्हणायची, बाळाला जरा बरं वाटायचं. एकदा मामीना शाक मारली, बाया गेला. बघतो तर काय, मामी अशी बसली होती, समोर डिचक, डिचक्यात ताक, ताकात रवी तालात हलवीत होती, खराम कुरुम खराम कुरुम. त्यात ताकावर आलता लोण्याचा गोळा. मामीनं हात घातला, लोण्याचा गोळा उचलून बाळाच्या हातावर टेकवला आणि म्हणाली, बाळासाहेब जपून या. बाळाने लोण्याचा गोळा घेतला आणि बाहेर पडला. निम्म्या वाटत गेला तो पण गड्याचा हात अवघडला. कुणाच्या हातात द्यावं म्हटलं तर कोण नाही. इकडे एकदा बघतंय, तिकडे एकदा बघते, कोणच नाही. शेवटी लावला डोक्याला हात, काढली पांढरी टोपी, काही मीठ टोपीकडे बघून म्हणताय कसं, असू दे आपलीच टोपी आहे. झाटा झाटा झाडली, उलटी केली, लोण्याचा गोळा त्याच्यात ठेवला. शान कुठलं हातात धरली का नाही आणि डोक्यावर ठेवल्या. पुन्हा तापली होती त्या लोण्याच्या गोळ्याचं काय झालं असेल तुम्हीच ओळखा की. असं चौकातून बाया आई पुढं आलं. आईनं कपाळावर हात मारला, म्हणाली, बाई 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 बाई, आमच्या बायाला मुळे अक्कलच नाही. लोण्याचा गोळा कुणी असं आणतं का? त्याला पाण्यात बुडवायचं, केळीच्या पानात घट्ट बांधून आणायचं. झाले, बायान मान डोलवली. दिवसा मागून दिवस गेले. यावर्षी मामाने येताना दिलं होतं कुत्र्याचं पिल्लू. त्यांनी कुत्र्याचं पिल्लू घेतलं, त्याला पाण्यात बुचकळलं, त्याच्या पाण्यात घट्ट बांधून घरला आणलं. आणि पुढे उघडून बघते तर काय, कुत्र्याचं पिल्लू मेल्यालं. आईनं कपाळावर हात मारला, म्हणाली, बाई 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 बाई, आमच्या बाळाला मुळे अक्कलच नाही. एखादा असा प्राणी असला की त्याला अलगद खांद्यावर उचलून आणायचं. झाले, बायन मान डोलवली. दिवसा मागून दिवस गेले. यावर्षी मामाने येताना दिलं होतं गाढव. शाण्यानं गाढव घेतलं, कट्ट्यावर ठेवलं, पोटाखाली मान घालून उचलली. गाढव रडतंय की आ आ, तरी पण बाया सोडतोय. ते नाणी का जाम धरले, बाळ्या खाली, त्याच्यावर गाढव, माग पोर, अशी वरात अशी वरात अण्णा पाटलांच्या वाड्याजवळ आली. अण्णा पाटील म्हणजे काय, गावचं पाटील. पाटलांचा वाडा सावरस चौरस, दगडी चौकट, लकडीदार, दोन्ही बाजूला पितळेकडे लावलं होतं दोन झेज. त्या झेजावर बसली होती अण्णा पाटलाची एकुलती एक मुलगी. अहो नक्षत्रासारखी दिकनी पान बारीक, पण बिचारी मुकी. अहो चिक्कार औषध पाण्याने डॉक्टर झालं, पण काय उपयोग नाही. शेवटी एका डॉक्टरने सांगितलं, हे मुलगी जाऊ खो असाल तेव्हा ती बोलाल. झालं, डंग डिंग डिंगट डंग डिंग डिंगट झाली.
बाळाची वरात बघून पटलाची मुलगी खूप हसली आणि पटलांना हाका मारू लागली, अण्णा अण्णा. मुलगीच्या हाक ऐकून अण्णांचा आनंद गगनात मावना. उड्या मारतच पाटील दारात आले. पाहता तर काय, आज त्या वेड्या बाळामुळेच त्यांची मुलगी बोलायला लागली. म्हणून त्याने बाळाला आत बोलवलं, फेटा बांधून सत्कार केला, उंची कपडे दिली, साथीला घोडा दिला आणि चार पैसे हातात देत म्हणाले, हे बघ बाळा, हा वेडेपणा सोडून दे, या चार पैशात स्वतःचा व्यवसाय सुरू कर. बाळाने चार पैसे हातात घेतले. तो आपल्या घोड्यावर बसून आपल्या घराची वाट चालू लागला. त्याच्या डोक्यात पाटलाने सांगितलेले शब्द घुमू लागले. आपण स्वतःचा व्यवसाय सुरू केला पाहिजे, आपल्या आईच्या कष्टाचं चीज केलं पाहिजे. सत्तेचा धनी आणि कुंकाचा मालक गेल्यावर राधाबाई एकटीच पडली होती. हाताचा पाळणा आणि डोळ्याची वात करून पोटच्या गोळ्यावर तिने मोठा केला होता. राजराज देऊन त्याच्यासाठी झिजत आली. आज बाळाला मोठं झालेलं बघून तिचं अंतकरण भरून आलं. म्हणून तिने बाळाला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, गुडलास ग बाळा माझे. आज बाळाने व्यवसाय सुरू केला. बघता बघता चांगलाच जम बसला. बाळवाडीतला एक श्रीमंत व्यक्ती बनला. आज बाळाला बाळा नाही तर बाळासाहेब म्हणून ओळखलं जातं.
शांतता ठेवायचे, बोलू नका.
बघितलं मित्रांनो, परिस्थितीनुसार सतसत विवेक बुद्धी वापरली तर त्याचे यश निश्चितच मिळेल. धन्यवाद.
शरयूसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जिल्हा परिषद शाळा नंबर 1चा हा विद्यार्थी शरयूर पाटील यासाठी जोरदार.